मुख्यमंत्री Ladki bahin yojana महायुतीसाठी गेमचेंजर ठरते. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी योजनेची घोषणा केली. राज्यभरात या योजनेचं स्वागत झालं. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली रे केली, महिलांनी कागदपत्रांच्या जुळवाजुळवीला सुरुवात केली. शासकीय यंत्रणा ताणात आल्या, तहसीलदार संघटना पुढे आल्या, कामाचा बोजा वाढत असल्याचं सांगितलं. मोठा प्रतिसाद या योजनेला मिळतोय. अशात मुख्यमंत्र्यांनी नवीन घोषणा केली आहे. आता मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ लाभार्थी ठरणार आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांची ही घोषणा फसवी असल्याचं विरोधक म्हणतायत. नेमका काय विषय आहे, चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. लोकशाहीत सत्ताधाऱ्यांइतकंच विरोधकांना महत्त्व असतं. सरकारी योजनांची समीक्षा करणं, त्या अधिक प्रभावी ठरतील यासाठी पाठपुरावा करणं हे विरोधकांचं प्रमुख काम असतं. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी योजना घोषित केली. विधानसभेत मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होतं, त्यांनी बहिणीसाठीची योजना जाहीर केली. विरोधी बाकांकडून आवाज आला, लाडक्या भावांसाठी काय? बहिणींना खुश केल्यानंतर आता बारी भावांची आहे. बेरोजगारांसाठी भत्ता लागू करण्यात आलाय. या योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. लोकसभेत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. विधानसभेत हे होऊ द्यायचं नाही यासाठी सर्व शक्य प्रयत्न सुरू आहेत. विविध वोट बँक सेट केल्या जात आहेत. महिलांसाठी Ladki bahin yojana प्रभावी ठरते. आता नजर आहे युवकांकडे. गेल्या दोन अधिवेशनात rohit pawar आक्रमक होते. त्यांनी युवा संघर्ष यात्रा काढली. हिवाळी अधिवेशनात त्यांनी जोरदार बॅटिंग केली होती. सरकारचं लक्ष आकर्षित केलं होतं. रोहित पवारांनी बेरोजगारीच्या प्रश्नांवर वातावरण तापवलं होतं. त्यावर रामबाण उपाय मुख्यमंत्री शिंदेंनी आणलाय. रोहित पवारांच्या वातावरण निर्मितीचा थेट फायदा महायुतीला होणार आहे. बेरोजगारीच्या प्रश्नांवर रोहित पवारांनी जागरूकता आणली, शिंदेंनी उपाययोजना केली, त्यामुळे शिंदेंना मोठं श्रेय मिळतंय. राज्य सरकारने ladka bhau yojna घेऊन आली आहे. बेरोजगारांसाठीची ही योजना आहे, त्यामुळे या योजनेलाही मोठा प्रतिसाद मिळणार हे स्पष्ट आहे. मात्र या योजनेवरून आता वाद निर्माण झाल्याचं दिसतंय. विधान परिषद गाजवणारे अंबादास दानवेंनी महायुती सरकारवर टीका केली आहे. दानवे हे ठाकरे गटाचे नेते आहेत, शिवाय ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. अंबादास दानवे या बेरोजगारींसाठीच्या योजनेवर जोरदार टीका करतायत. मुख्यमंत्र्यांनी ही योजना नवी असल्याचं सांगितलं होतं, त्याला आरसा दाखवण्याचं काम दानवे करतायत. ही नवी योजना नसल्याचं त्यांनी म्हटलं. ही पन्नास वर्षापूर्वीची योजना असल्याचा दावा दानवेंनी केलाय. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी ही बाब अधोरेखित केली. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली ladka bhau yojna म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना राज्यात एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरू आहे. या योजनेत आधीपासून मानधन दिले जात होते, यात नवीन काहीच नाही. थोडक्यात जनतेची आणि तरुणांची ही फसवणूक आहे. ही सर्व जुनी योजना आहे आणि ही जुनी योजना मुख्यमंत्र्यांच्या नव्या नावाने समोर आणली आहे असा दावा दानवेंनी केला. ते पुढे म्हणाले, निवडणुकीच्या तोंडावर सरकारला हे सर्व आठवत आहे. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण या योजना प्रत्यक्षात जुन्या योजना आहेत. आत्ताच्या घडीला इंडस्ट्रीत रोजगार उपलब्ध आहेत. सरकार नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण करत आहे. एकीकडे तरुणांना अशा प्रकारे भूलथापा देत आहे. या शब्दात दानवेंनी सरकारवर हल्लाबोल केला.
आधी सुरू असलेल्या योजनेचे नाव बदलण्याचं काम मुख्यमंत्री करतायत. मुख्यमंत्र्यांच्या नावाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी युवकांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारने हा खटाटोप केलाय. प्रत्यक्षात रोजगार निर्मितीसाठी मुख्यमंत्र्यांनी अनेक योजना आणि रोजगार मेळावे घेतलेत. मात्र या योजनांमधून तरुणांना काहीही मिळालेलं नाहीये. निवडणुकीपूर्वीची फक्त ही फसवी योजना आहे हे स्पष्ट दिसतंय, असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. पण या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.